गुन्हेगारीवर नियंत्रण मिळविण्यासाठी पोलिसांकडून सातत्यानं विशेष मोहिमा राबविल्या जात असून अशाच एका धडक कारवाईत गुंडाविरोधी पथकानं देशी बनावटीचं अग्निशस्त्र जवळ बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगाराला अटक केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार नाशिक शहरातील अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या इसमांवर कडक कारवाई करण्यात येते आहे. या अनुषंगानं पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकानं ही कारवाई केली आहे. एकवीस जून रोजी पथकातील पोलीस अंमलदार राजेश राठोड व पोलीस अंमलदार कल्पेश जाधव यांना गुप्त माहिती मिळाली. आकाश चंद्रकांत काळे पंचवटी या सराईत गुन्हेगाराकडे देशी बनावटीचं पिस्टल आहे. माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली पथकानं पंचवटीतील त्रिकोणी बंगला परिसरात सापळा लावला. संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास आकाश काळे याला वदरवेद दूध डेअरीजवळ अयोध्या नगरी त्रिकोणी बंगला परिसरातून ताब्यात घेण्यात आलं. झडतीमध्ये त्याच्याकडे एक देशी बनावटीचं पिस्टल व एक जिवंत काडतूस असा एकूण तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. प्राथमिक चौकशीत त्यानं हे शस्त्र परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी जवळ ठेवल्याचं कबूल केलं. त्याच्याविरुद्ध भारतीय हत्यार कायदा व पोलीस आयुक्तांचे प्रतिबंधात्मक आदेश भंग केल्याप्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. कारवाईत सहभागी अधिकारी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव आणि सुनीता कवडे यांनी ही यशस्वी कारवाई संयुक्तपणे पार पाडली आहे.